चला मित्रांनो, आपल्याला बघायचंय क्रमवार संख्येची बेरीज, पण कोणत्या रे? नैसर्गिक क्रमवार संख्येची बेरीज. चला कसं सोडवायचं, काय विचारलं आपल्याला? 1 प्लस 2 प्लस 3 प्लस आणि डॅश डॅश डॅश, शेवटी काय रे बाबा? 50 आहे. मग सोडवायचं कसं? चला द्या लक्ष, व्यवस्थित लक्ष द्या. ए समोर बघ रे, काय करायचं रे? 50 गुणिला त्याच्या समोरची संख्या कोणती रे? 51. मग 50 गुणिला 51 आणि छेदामध्ये काय रे? 2. बस या 2 न जर का या 50 ला भाग दिला तर किती येणार आहे? 25. आता 51 गुणिला काय करायचं आपल्याला? 25 करायचं. आता काही काही लोकांना काय रे आडवा गुणाकार येत नाही, चला आपण उभा करून टाकू. मग काय करणार आपण? 51 गुणिला किती? 25. 5 1 5, 5 5 25. आता दोन अंकी संख्या असल्यामुळे काय रे या ठिकाणी येणार आहे 0, बे एक बे आणि 5 दोन्ही किती रे? 10. यांची करायची बेरीज. 5 5, 5 2 किती रे? 7, 2 आणि 0 किती? 2च आणि एकाशी 1. म्हणजे त्या क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज किती येणार आहे? 1275 आहे का ऑप्शन मध्ये? ऑप्शन क्रमांक किती? 1. चला मी तुम्हाला जे सांगितलंय सोडवायचं कसं तेच फॉलो करायचं. आता या ठिकाणी परत काय विचारलं रे? 1 प्लस 2 प्लस 3 प्लस डॅश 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 आणि शेवटी आहे 10. म्हणजे आपल्याला क्रमवार 10 नैसर्गिक संख्येची बेरीज विचारली. मग हे पण आपल्याला कसं सोडवायचं? जे सांगितलं ते फॉलो करायचं. 10 गुणिला 10च्या समोरील संख्या कोणती रे? 11 आणि छेदामध्ये भागाकारामध्ये किती? 2. बे एक बे, बे पंच किती रे? 10 आणि 11 गुणिला 5 किती? 55. म्हणजे आपलं येणार उत्तर किती? 55. चला समोर. आता या ठिकाणी टाईप चेंज झाला. आता काय विचारलं रे आपल्याला? आता विचारलं 2 प्लस 4 प्लस 6 प्लस डॅश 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 आणि शेवटी आहे 50. मग मित्रांनो आता काय करायचं रे? कितीपर्यंत विचारलं आपल्याला? 50 पर्यंत विचारलं, म्हणजे क्रमवार समसंख्येची बेरीज विचारली. मग आता सोडवायचं कसं? शेवटची समसंख्या किती रे? 50. लक्ष द्या, लक्ष द्या इकडे कसं सोडवायचं तर. शेवटची समसंख्या घेऊन टाकायची किती आहे? 50. या 50 ला 2 ला काय करायचं रे? भाग द्यायचा. एकदम शॉर्टकट पद्धतीने सांगतो बरं का. जर का आपण या 50 ला 2 ला भाग दिला तर या ठिकाणी किती येणार? 25 येणार. बस आता 25 आल्याच्या नंतर काय करायचं रे? या 25च्या समोरील जी संख्या आहे ती गुणाकारामध्ये घ्यायची आणि या दोघांचा काय करायचा? गुणाकार. जर का आपण 25 गुणिला 26 केलं तर आपलं येणार उत्तर किती? 650. आहे का ऑप्शन मध्ये? ऑप्शन क्रमांक किती रे? 2. जे उदाहरण आपण मागचं जे उदाहरण सोडवलं तशा टाईपचं परत आपल्याला या ठिकाणी काय विचारलं रे? उदाहरण विचारलं. मग हे सुद्धा आपण त्या पद्धतीने सोडवायचं. इथं पण आपल्याला काय विचारलं? 2 4 6 आणि शेवटी आहे 40. म्हणजे क्रमवार समसंख्येची बेरीज आपल्याला विचारली. मग जे सांगितलं तेच फॉलो करायचं. शेवटची समसंख्या कोणती आहे रे? 40 आहे. मग या 40 ला काय करायचं? 2 न भाग द्यायचा, म्हणजे किती येणार? 20 येणार. आणि या 20च्या समोरील क्रमवार येणारी संख्या कोणती आहे? 21. तिला गुणाकारामध्ये 21 करायचं आणि दोघांचा करायचा आता काय? गुणाकार. 21 गुणिला 2 किती रे? 42. आणि हा झिरो कुठं या ठिकाणी? म्हणजे क्रमवार 40 समसंख्येची बेरीज किती येणार? 420. या ठिकाणी आता टाईप चेंज झाला. या ठिकाणी काय विचारलं आपल्याला? क्रमवार विषम संख्येची बेरीज विचारली. मग आता विषम संख्येची बेरीज कशी करायची रे? चला द्या लक्ष व्यवस्थित. काय आहे? 1 प्लस 3 प्लस 5 म्हणजे क्रमवार विषम संख्या आहेत ना, पण शेवटची विषम संख्या किती आहे मग? 19 आहे. या ठिकाणी कोणतंही सूत्र वापरत नाही, काय वापरत नाही, एकदम शॉर्टकट पद्धतीनं तुम्हाला मी सांगत आहे. मग शेवटची विषम संख्या आहे 19, याच्यामध्ये 1 प्लस करायचा. प्लस केल्याच्या नंतर काय करायचं रे? भागाकारामध्ये 2 टाकून द्यायचे. आता मला तुम्ही एक सांगा, 19 अधिक 1 किती रे? 20 आणि भागाकारामध्ये 2. जर का आपण या 2 न या 20 ला भाग दिला तर या ठिकाणी किती येणार आहे? 10 येणार आहे. पण लक्षात ठेवा, या ठिकाणी 10 उत्तर आल्याच्या नंतर शेवटच्या क्षणी फक्त कोणताही या ठिकाणी संख्या येऊ, या संख्येचा काय घ्यायचं रे आपल्याला? वर्ग घ्यायचा. मग 10चा वर्ग किती येणार आहे? समजा आता काही काही मुलांना वर्ग माहित नाही, तर मग ज्या संख्येचा वर्ग काढायचा त्या संख्येला 2 न गुणायचं, तो वर्ग येऊन जाणार. मग 10 10 किती रे? 100. म्हणजे क्रमवार 1 ते 19 पर्यंत विषम संख्येची बेरीज किती? 100. ऑप्शन क्रमांक किती रे? 3. चला आता सगळ्यांनी याचं उत्तर प्रत्येकानं कमेंट करा. कोण कोण कमेंट करणार? चला पटकन कमेंट करा उत्तर. आलं का रे? कोण सोडवलं? चला द्या लक्ष व्यवस्थित. काय विचारलं? सेम टू सेम ते उदाहरण विचारलं आपल्याला. शेवटची विषम संख्या किती आहे? 9 आहे. पण आपल्याला क्रमवार लागेल बरं का. मग शेवटची विषम संख्या आपण घेऊन टाकायची, 9 अधिक 1 आणि भागाकारामध्ये किती रे? 2. म्हणजे 9 1 किती? 10. आणि भागाकारामध्ये जर आपण 2 घेतलं तर या ठिकाणी किती येणार आहे? 5 येणार आहे. कारण या 2 न जर का 10 भाग दिला तर किती येणार आहे? 5. पण शेवटच्या क्षणी तुम्हाला मी सांगितलेलं आहे की या येणाऱ्या उत्तराचा काय घ्यायचा रे आपल्याला? वर्ग घ्यायचा. म्हणजे मग 5चा वर्ग किती? 25. या ठिकाणी क्रमवार 1 पासून तर 9 पर्यंत विषम संख्येची बेरीज किती येणार? 25. चला मित्रांनो, हे उदाहरण आपल्यासाठी, प्रत्येकाने याचं उत्तर कमेंट करायचं आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, फॉलो आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्या याच टायमाला. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.